महाराष्ट्रातील हिंदू देवस्थानांच्या जमिनी लुटण्याचं पाप हे भाजपच्या अकाऊंटवर जातं हे लक्षात ठेवा, असा गंभीर आरोप जयंत पाटलांनी भाजपवर केला आहे. यावेळी ते काय म्हणाले पहा.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये हिंदू देवस्थानाच्या जमिनी लुटण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटवर जातं, हे मित्रांनो विसरू नका तुम्ही. काल परवा तेरा तारखेला माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्राच्या कॅबिनेटने निर्णय घेतलेला आहे की अशा देवस्थानाच्या जमिनी किंवा वर्ग दोनच्या वर्ग एक करण्यासाठी जो पन्नास टक्के नजराणा आहे ती नजराण्याची किंमत कमी केलेली आहे आणि आता पाच टक्के नजराणा भरून या जमिनी वर्ग दोनच्या एक करा. ह्या जमिनी ऑलरेडी या बहादरांनी विकलेल्या आहेत, त्याच्यावर इमारती उभ्या राहिलेल्या आहेत, उभा करणं चालू आहे, बिल्डरांच्या ताब्यात या देवस्थानाच्या जमिनी गेलेल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हिंदू देवस्थानाच्या जमिनी लुटण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटवर जातं, हे मित्रांनो विसरू नका तुम्ही.